कोकणातील बातम्यांचा विश्वसनीय स्रोत म्हणजे Kokan varta. आपलं कोकण, आपली बातमी.
जोशी चॅरिटीज ट्रस्टद्वारे श्री क्षेत्र डेरवण येथे विविध उपक्रमांचे किंवा विविध प्रोजेक्टचे काम सुरू आहे. डेरवणची शिवसृष्टी जी आहे ती श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटीज ट्रस्टतर्फे उभारण्यात आलेली आहे. इथे हजारो शाळेचे मुलं, पर्यटक येऊन त्याचा लाभ घेत आहेत. परंतु विठ्ठलराव जोशी चॅरिटीज ट्रस्ट हा सामाजिक कार्यात देखील अग्रेसर आहे. गेली सत्तर वर्ष आसपासच्या गावातून किंवा खेड खेडेगावातील लोकांना विविध प्रकारच्या मदत करत आहे. रस्ते बांधून देणं, कौलं देणं, घरांची मोफत बांधून देणं, साकव बांधून देणं, शाळांना बांधून देणं, शाळामध्ये कॉम्प्युटर्स देणं, खेळणी देणे, गणवेश वाटप करणं, पुस्तकं वाटप करणं, अशी विविध योजना स संस्थेद्वारे राबवल्या जातात. परंतु शहाण्णव साली विठ्ठ विठ्ठलराव जोशी चॅरिटीज ट्रस्टने भक्तश्रेष्ठ कमलाकरपंत लक्ष्मण वालावलकर रुग्णालय, रोग निदान केंद्र व डायग्नोस्टिक सेंटरची सुरुवात करण्यात आली. आणि या रुग्णालयामध्ये साध्या साध्या हर्निया, हायड्रोसील, अपेंडिक्स याच्यापासून ते cancer surgery, bypass surgery, endoscopic surgery अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. बाहेरच्यापेक्षा ऑलमोस्ट पन्नास टक्के दरा कमीमध्ये आहेत, ज्यांची अफोर्डिंग किंवा ज्यांची कपॅसिटी अशा लोकांना इथे महात्मा फुले जनआरोग्य योजना उपलब्ध आहे, ज्याच्याद्वारे वेगवेगळ्या प्रकारच्या मोठमोठ्या शस्त्रक्रिया उपचार यंत्रणा मोफत केल्या जातात. इतकंच नाही तर कॅन्सरची ट्रीटमेंट सुरू करायच्या अगोदर किंवा योजनेमध्ये बसवण्यापूर्वी रुग्णाला तपासणीचा खर्च जवळजवळ वीस ते पंचवीस हजार रुपये येतो. सी टी स्कॅन करणं, बायोप्सी करणं, एम आर आय करणं, तर ह्या सगळ्या तपासण्यासुद्धा रुग्णाच्या मोफत केल्या जातात. P E T scan, SPECT scan, nuclear मेडिसिनपासून ते linear accelerator, chemotherapy, bypass surgery, angiography, angioplasty, cath lab अशा अत्युच्च दर्जाच्या सगळ्या सुख सुविधा कोकणातल्या रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि ह्या उद्देश असा आहे की कोकणातल्या खेडेगावातल्या लोकांना ह्या योजना अत्यल्प दरात किंवा मोफत मिळाव्यात ह्या उद्देशानं ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. ह्याच्याचबरोबर शैक्षणिक सुविधासुद्धा भरपूर उपलब्ध करून दिलेल्या आहेत. एकशे पन्नास सीट्सचं मेडिकल कॉलेज आहे. मेडिकल कॉलेजमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सेस आहेत, नर्सिंग कोर्सेस आहेत, A N M, G N M, P B B S C nursing, B S C nursing, M S C nursing हे कोर्सेस देखील उपलब्ध आहेत. आणि बऱ्याच अद इतरही घटकातल्या मुलांना जॉब ओरिएंटेड किंवा रोजगार अभिमुख किंवा त्यांना ह्या उपलब्ध व्हाव्यात ह्या दृष्टीने पॅरामेडिकल कोर्सेस, उदाहरणार्थ laboratory technician, X-ray technician, O T technician असे विविध डायलिसिस टेक्निशियन कोर्स असे विविध कोर्सेस आम्ही स्वतः डिझाईन करून शासनाकडून मान्यता प्राप्त करून ते कोर्सेस सुरू करण्यात आले, ज्याच्यामुळे आता मुलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हायला लागलेल्या आहेत. संस्था सी बी एस सीची इंग्लिश मिडियम स्कूलही राबवते, ज्युनियर कॉलेज आहे. त्याच्या व्यतिरिक्त बॉम्बे युनिव्हर्सिटीचेही सायकॉलॉजी कोर्सेस, पी पी एम टीचे कोर्सेस, बायोमेडिकल इन्स्ट्रुमेंटेशन असे विविध कोर्सेस हे करतात. त्यामुळे कोकणातल्या लोकांना, मुलांना हे अतिशय चांगल्या संधी उपलब्ध संस्थेने करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर तळागाळातले ज्यांचे शिक्षण आठवी दहावी झालेले आहे अशांच्यासाठी national skill development course through वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस सुरू केलेले आहेत. उदाहरणार्थ टेलरिंगचा कोर्स, ब्युटिशियनचा कोर्स, नर्सिंग असिस्टंट कोर्स असे वेगवेगळे प्रकारचे कोर्सेस करून त्यांना त्यांच्या पायावरती उभा करण्यासाठी संस्था मदत करत आहे. त्यांचा राहण्याचा खर्च, जेवणाचा खर्च पूर्णपणे संस्था मोफत करते आणि नॉमिनल फीजमध्ये त्यांचे हे कोर्सेस उपलब्ध करून दिलेले आहेत. एवढंच नाही तर कोकणामध्ये कुपोषण किंवा ह्या बऱ्याच गोष्टी आहेत, तर याच्यावरती सुद्धा मोठ्या प्रकारचे उपचार केलेले, म्हणजे उपाय शोधून काढणं चाललेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रिशनचे प्रॉडक्ट सुरू करणं, बिस्किट्स म्हणा किंवा चिवडा म्हणा, हे वेगवेगळे करणं सुरू झालेलं आहे. एवढंच फक्त क्युरेटिव्ह हा भान न ठेवता सामाजिक भान ठेवून सुद्धा वेगवेगळे प्रोजेक्ट सुरू केलेले आहेत. गावागावात जाऊन ह्याच्या कुपोषणावरती आम्ही गेली तीस वर्ष काम करतोय. प्र गरोदर स्त्रियांना इथे आणून जोखमीच्या त्यांच्यावरती सुद्धा उपचार केले जातात, त्यांना मदत केली जाते. इथे मोफत डिलिव्हरी किंवा त्यांना मोफत ॲम्ब्युलन्सची सुविधा हे सगळं देण्याचा प्रयत्न चालले आहेत. लड्डू गोपाल योजना, आम्ही लड्डू तयार केलेले आहेत ज्याच्यामध्ये जवळजवळ चारशे ते पाचशे किलो कॅलरीज मिळतात. ते आम्ही जवळजवळ महिन्याला एक लाख लाडू हे गावागावात जाऊन मुलांना जे कुपोषित आहेत ते त्यांना आम्ही देतोय. लड्डू गोपाल योजनाबरोबरच यशोदा योजना केलेली आहे. सासू सून मेळावे घेतो, मंगळागौर करतो, डोहाळे जेवण करतो. ह्याद्वारे ह्या सगळ्या समाजामध्ये लोकांना अवेअरनेस झाला पाहिजे आणि त्यांचं स्वास्थ्य चांगलं झालं पाहिजे ह्या उद्देशानं हे सगळे कम्युनिटी बेस्ड प्रोजेक्ट सुरू केलेले आहेत. ह्याच्याचबरोबर ह्याच कॅम्पसमध्ये स्पोर्ट्स अकॅडमी देखील आहे, जिथे जवळजवळ एकोणीस ऑलिम्पिकचे डिसिप्लिन्स गेम्स आहेत. हे स्टेडियममध्ये पूर्णतः मोफत आहे, कोणीही येऊन इथे प्रॅक्टिस करू शकतो. त्याचे राहायची जेवणाची नॉमिनल ह्याच्यामध्ये चार्जेसमध्ये आम्ही सोय केलेली आहे आणि अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाचं, अतिशय चांगल्या लेवलचं हे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स किंवा क्रीडा संकुल आहे. आता देशातून इथे येऊन वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित व्हायला लागलेल्या आहेत. आमच्या शिवजयंतीच्या वेळेला मोठा डेरवण युथ गेम्स म्हणून मोठ्या स्पर्धा होतात, ज्याच्यामध्ये जवळजवळ साडेपाच ते सहा हजार खेळाडू, एकोणीस वर्षाखालील खेळाडू सहभागी होतात. असं एक परिपूर्ण संकुल निर्माण झालेलं आहे ज्याचा समाजाने जास्तीत जास्त फायदा घ्यावा, वैद्यकीय सेवांचा, शैक्षणिक सेवांचा आणि ह्या क्रीडा संकुलाचा कोकण विभागातल्या तसेच महाराष्ट्रातल्या लोकांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा असं मी नम्र आवाहन करतो सर्व जनते.